मग त्यांनी मला अशा गावात पाठवलं ज्या गावाचं नाव होतं धमनपाणी, ज्या गावाला त्या एरियामध्ये लोक कालापानी म्हणायचे. गावात पोचलो, दिवसभर गावात फिरलो वगैरे. तेव्हा भारतात पूर्ण मॉब लिंचिंगचं एक चालू होतं दोन हजार जुलै दोन हजार अठरामध्ये. धुळ्यामध्ये पाच सोलापूरच्या लोकांची हत्या झाली होती की किडनी काढणारी लोक टोळी आली म्हणून. गावातल्या काही लोकांना वाटलं मी पण किडनी काढणार असं. मी म्हटलं नाही, असं काही नाही, मी समजवत होतो, पण त्यांनी नाही ऐकलं. मग त्यांनी मारलं. आणि मग असं झालं की ज्यांच्या घरी राहिलो त्या दिदी रात्री म्हटल्या की भैया आप हमारे घर से चले जाओ, कारण त्यांना असं वाटलं की हजार आपल्या घरी राहतोय कळलं तर गावातली लोक अजून रात्री मारायला येतील. मग रात्रीच पावसातच बॅग घेऊन बाहेर पडलो. गावात दिवसभर जेव्हा फिरत होतो तेव्हा एक आपल्याच जसं माझ्याच वयाचा एक मुलगा होता ज्याच्यासोबत मी बोललो दिवसभर, ज्याच्या शेतात होतो, त्याला म्हटलं की भैया रातभर बस रुकने दो. रात्री जेव्हा त्यांच्या घरी झोपलो तेव्हा मी हाच विचार केला की उद्याचा दिवस जो उगवणार आहे तो कसा उगवणार आहे, वापस जायचं की काय करायचं. तेव्हा माझ्यासमोर अम्माबाबांचा जर्नी होता, जे मेळघाटात ज्यांना चाळीस वर्ष झाले, एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये ते गेले, तिथे राहिले, दोन तीन वेळा घर जाळलं, म्हणजे अम्मा दोन वेळा जेलमध्ये जाऊन आली, बाबांना लोकांनी मारलं, but still they are there. मी म्हटलं की यार बाबांना चार वेळा मारलं, आपल्याला ते एकदाच मारलं, करू म्हणलं प्रयत्न, एक आठवडा अजून स्वतःला देऊ. मग त्या एका आठवड्यात अजून एकदा तसाच प्रसंग झाला. पण मग असं वाटलं की जर मी इथून दुसरीकडे जाईन तर तिथेही असंच झालं तर काय होईल. मग म्हटलं की नाही, आता हेच मला चेंज करायचं, this is my task.